सोलापुरात महाराष्ट्रातला सर्वात मोठा सॅण्ड क्रशर प्लांट आणि भारतातील सर्वात मोठा सँड वॉशिंग प्लांट हे सोलापुरात सुरू करण्यात येणार असल्याची माहिती ARPI कन्स्ट्रक्शनचे प्रमुख RAHUL ALGONDA PATIL यांनी दिली.
गेल्या 35 वर्षांपासून रोड, ब्रिज, डॅम, कॅनॉल आणि इतर सिव्हिल कन्स्ट्रक्शनचा अनुभव असलेल्या ARPI ग्रुपनं या नव्या प्रकल्पाचा शुभारंभ रविवारी ९ जून रोजी सकाळी 11 वाजता उत्तर सोलापूर तालुक्यातील दहिटणे इथं आयोजित केला आहे. याबाबत अधिक माहिती ARPI कन्स्ट्रक्शनचे प्रमुख RAHUL ALGONDA PATIL यांनी दिली.
भारतात सगळ्यात मोठं सँड वॉशिंग प्लांट, अजून महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं सॅण्ड क्रशर प्लांट हे आपण दहिटणे इकडं चालू करतोय. ह्याच्यात वैशिष्ट्य हे आहे की आपलं जे प्रोडक्ट आहे ते सगळ्यात कम सिल्ट, जे नॅशनल हायवेच्या प्रमाणे झोन 2 पाहिजे, ते आपण एकटं लोक आहे जे सोलापूरमध्ये देऊ शकतो. तर त्या हिशोबाने आपण 9 तारखेला हे चालू करतोय.
यावेळी परमानंद अलगोंडा पाटील, इंदुमती अलगोंडा पाटील, रोहन अलगोंडा पाटील यांची उपस्थिती होती.